ज्योती मंगल जाधव ही महिला वाल्मिक कराड याची दुसरी पत्नी असून तिच्या नावे पुण्यात 3 फ्लॅट असल्याची माहिती समोर आली होती. आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक्स पोस्ट करत अजून नवीन खुलासा केला. सोलापूरच्या बार्शीमध्ये ज्योती जाधवच्या नावे जमीन आहे. या जमिनीसाठी पैसे कोणी आणि कसे दिले याची चौकशी करण्याची मागणी अंजली दमानिया यांनी केली. अंजली दमानिया यांनी एक्स या समाज माध्यमावर पोस्ट करत ही मागणी केलेली आहे. जमीन खरेदीसाठीचे पैसे कोणी दिले, कसे दिले याची चौकशी करण्यात यावी असं अंजली दमानिया यांनी या पोस्टमध्ये म्हटलं. एक्स पोस्ट करत अंजली दमानिया यांनी हा नवा दावा केलेला आहे. ज्योती जाधव यांच्या नावे सोलापूरमध्ये जमीन आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि या जमिनीसाठीचे पैसे कोणी दिले आणि कसे दिले याची चौकशी करण्यात यावी असं अंजली दमानिया पोस्टमध्ये म्हटलं. ज्योती जाधव नावाचे हे सोलापुरातले 4 सातबारे आहेत. जमिनी कोणी घेतल्या, पैसे कोणी व कसे दिले याची चौकशी झाली पाहिजे अशी एक पोस्ट अंजली दमानिया यांनी केली.